तर मंडळी, ही आहे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधली बॉर्डर. अशी दिसून नाही आली मला, पण बॅरिगेट लावले तेव्हा कळलं. हे असं सगळं मी मूवीमध्येच पाहिलं होतं. <laughs> क्या बात आहे, फुल एकदम रिलॅक्समध्ये ना, स्पीड एकदम दहा पंधराची. आणि इथे बघा फॉरेनर्स पण आनंद घेताना, आणि इथे खूप फॉरेनर्स आहेत, खूप.
तर फक्त प्रयागराज ते काशी हा प्रवास केल्यानंतर अशी हालत झालेली आहे कॅनची.
तर आता सुरू झाला आहे लपाछपीचा खेळ आणि ओव्हरटेकिंग. तर याच्यामध्ये आरामात चालवायचं, कारण हा रस्ता आहे ना ओबडधोबड आहे, म्हणजे सरळ चालतोय तरी गाडी फेकते.
हो, अरे शपथ, कॅनच फाटला रे देवा.
रायडिंग is not easy. जसं तुम्हाला वाटतं की टी व्ही समोर जेवढं दिसतंय ना तुम्हाला, तेवढं दाखवण्यामागे खूप सारी मेहनत आहे. एवढं सगळं करून जर व्हिडिओ आपला व्हायरल व्हायरल तर जाऊन द्या, जास्त जण जर सुद्धा बघत नसतील, स्किप करत असतील, तर मी काय ना करू शकत. तुमचं लाईफ, तुमचा मोबाईल, तुमचा डेटा, तुमची टी व्ही, शेवटी मर्जीसुद्धा तुमची, पाहायचं की नाही. कारण आता वेडेवाकडे नाचणाऱ्यांचे व्हिडिओ लगेच व्हायरल होतात.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. सुप्रभात मंडळी, सुप्रभात वाराणसीमधून. तर आम्ही आहोत बनारसमध्ये आणि पॅकिंग चालू आहे मुंबईला जायची. तर एकंदरीत जर आपली मुंबई टू प्रयागराज आणि प्रयागराज टू वाराणसी ही सिरीज तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा, मस्त असा एक्सपिरियन्स तुम्हाला सुद्धा येईल. तर आता फायनली आमची तयारी झालेली आहे मुंबईला निघण्यासाठीची. तर मी मुंबईवरून हे ब्लॅक वायझरसुद्धा आणलेलं, असं क्रोम फिनिशवालं, मल्टी कलरवाला आहे. तर ट्राय करूया, याचासुद्धा रिझल्ट कसा येतो मी सांगेन तुम्हाला. तर एकंदरीत खूप छान वाटलं. प्रयागराजमध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या कुंभमेळ्यात जे स्नान केलं, त्याच्यानंतर वाराणसीत आलो, इकडचे घाट वगैरे फिरलो. घाट फिरल्यानंतर जे रात्री आम्हाला ॲडव्हेंचरवाल्या बाबांनी दर्शन दिलं, काशीनाथ बाबांनी, तर ते सुद्धा सुंदर होतं. तर एकंदरीत भोलेबाबाचा आशीर्वाद घेऊन पुढच्या जर्नीला आता आम्ही चाललो आहे. तर let's see कसे काय होणार आहे. आणि बनारसमध्ये जी शॉपिंग केली <laughs> ती कशी काय भरली आहे माझं मलाच माहीत, कारण वजन वाढलं आहे. गंगाजलसुद्धा आहे आपल्यासोबत, पाच पाच लिटरचे दोन कॅन, त्यानंतर साड्या आहेत दहा ते बारा, आणि त्याच्यानंतर आपले जे कपडे जे घेऊन आलेलो ते सुद्धा आहेत. तर चला आजच्या आपल्या रायडिंगला सुरुवात करूया. आणि ते सगळं सेट झालेलं आहे, इथे पाहू शकता. इथे विनायक भाऊंची सुद्धा पॅकिंग झालेली आहे, ऑल सेट टू गो. इथे रमेश भाऊ सुद्धा शेवटची तयारी करतात.
तर चला फटाफट बांधाबांध करायची आहे आणि पुढच्या राईडला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण प्रयागराजवरून गंगेचं पाणी घेतलं होतं आणि त्या गंगेच्या पाण्याचा जो कॅन आहे त्याची अवस्था दाखवतो. तर फक्त प्रयागराज ते काशी हा प्रवास केल्यानंतर अशी हालत झालेली आहे कॅनची आणि याच्यात एक कॅन आहे. त्याच्यामुळे हा इझी टास्क नाही आहे की एवढ्या लांबून एवढं सगळं घेऊन येणं. त्याच्यामुळे जे प्रयत्न मी करतोय तर त्याला मस्त असा सपोर्ट द्या आणि फॉलो, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता कॅनची अवस्था अशी झाली आहे आणि फायनली आपली रुस्तम आता रेडी होते. तर म्हणजे आम्ही जिथे बनारसमध्ये राहिलो होतो ना, तर हे श्री स्वामी श्वासानंद यांचा आश्रम आहे. आणि इथे जर तुम्ही बेड आणि उशी झोपवायला फक्त घेतलीत, म्हणजे एक गादलं देणार, एक उशी देणार, त्याचे शंभर रुपये एका दिवसाचे. तर एका ट्रॅव्हलरसाठी तेवढं इनफ आहे जर तुमचे जास्त चोचले नसतील राहण्याचे तर. आणि जर तुम्हाला रूम हवा असेल, टॉयलेट बाथरूम वेगळं, तर हजार रुपये एका रूमचे, छोट्या रूमचे, त्याच्यात पाच ते सहा माणसं राहतात. आणि मोठी रूम घेतली जसे ग्रुप्स येतात तर दीड हजार दोन हजार वगैरे प्रमाणे आहेत. तर असं पाहू शकता हे आहे संपूर्ण आश्रम. आणि त्याच्यानंतर इथे त्याच्यानंतर इथे रजिस्ट्रेशन छोटंसं ऑफिस आहे, दाखवतो तुम्हाला. तर हे असं ऑफिस आहे आणि इथे वर राहण्याच्या वगैरे खोल्या आहेत आणि हा नंबर वगैरे आहे. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे आलात ना वाराणसीमध्ये स्वस्तात राहायचं आहे तर या आश्रम ट्रस्टमध्ये तुम्ही राहू शकता. तर फायनली माझी पॅकिंग झालेली आहे आणि इथे ज्या आश्रम आहे तिथे एक मंदिरसुद्धा आहे. तर मंडळी फायनली वाराणसीमधून निरोप घेण्याची वेळ आलेली आहे आणि आज आम्ही सुरुवात करतोय वाराणसी टू मुंबई अशी राईड. आणि हा अंदाजे कंटिन्यू व्हिडिओ असेल, तीन दिवस तीन तीन दिवस आणि दोन नाईट या व्हिडिओमध्ये कव्हर करेन. आणि जेवढं काय होईल आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इंदोर झाशीचा जो रस्ता पाहिलात आणि त्याच्यानंतर बुंदेल एक्सप्रेस हायवे सुपर्ब जबरदस्त. त्याच्यानंतर आजचा आपला रूट सांगतो. आजचे इथपासून तीन रूट दाखवतात. एकतर वाया भोपाल मार्गे, भोपाल मार्गे आपल्याला पंधराशे किलोमीटर पडते. आणि त्याच्यानंतर आपण मला एक्सप्लोअर करायचं आहे नागपूर मार्गे, नागपूर अमरावती बुलढाणा हा रस्ता, तर तो टोटल एक सोळाशे किलोमीटर होतो आहे, म्हणजे शंभर किलोमीटर वाढतात कारण गावागावातून रस्ता जातो. तर आता आपल्या तिन्ही गाड्या सेट आहेत. इथे आपली रुस्तम असं काहीसं बांधलेलं आहे, टॉप बॉक्स, त्याच्यामध्ये साड्या वगैरे आहेत, याच्यात गंगाजल हा ट्रायपॉड, याच्यात आपले कपडे आणि अशी आपली फुल लोडेड रुस्तम झालेली आहे. इथे विनायक भाऊंची रॉयल एनफिल्ड मेटिओर, त्याच्या त्याच्यानंतर इथे रमेश भाऊंची आहे टायगर, ती सुद्धा कोल्ड स्टार्टला लावलेली आहे आणि सगळं लगेज सेट आहे.
तर आता वाजले साडेबारा, तर माहिती नाही अंदाजे, अ, थोडीशी नाईट राईडसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल टिल नागपूर. तर अंदाजे साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा प्रवास आपण आजच्या दिवसामध्ये आणि कंटिन्यू फर्स्ट डेमध्येचा करणार आहोत. तर चला फटाफट आपले गॅजेट्स रेडी करूया आणि आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर सगळ्यांनी म्हणा हर हर महादेव, हर हर गंगे आणि जय श्रीराम सगळ्यांना.
तर मंडळी finally Banaras bye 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 bye, भेटूया येऊया पुन्हा. तर मस्त असा आपला एक नंबर प्रवास झालेला आहे, एक नंबर. आणि आजच्या स्टार्ट आणि आजचा स्टार्ट थोडा वेगळा ह्याच्यासाठी, कारण थ्री सिक्स्टी व्ह्यू लावला आहे, त्याच्यामधून फ्रंट व्ह्यू घेतो आहे. आणि जे मूवीमध्ये मी बघायचो, जसं आधीसुद्धा सांगितलं होतं, तर या ज्या सायकल चालवणाऱ्या रिक्षा आहेत ना, एक नंबर म्हणजे एक नंबर वाईब येते. तर आता आपण मॅप लावला नागपूरपर्यंत, तर let see कसं नागपूरपर्यंत आपण पोचतोय, कारण साडेसातशे किलोमीटर आहे. नॉनस्टॉप पंधरा तास सोळा तास गाडी चालवायला लागेल, छोटे छोटे ब्रेक घेतले तर अंतर वाढेल सुद्धा, तर वेळ वाढेल सुद्धा. तर बनारस की गलियों से निकलते हुए हम और हमारे साथ हमारे दो दोस्त, क्या बात है, और क्या चाहिए लाइफ में. So feeling very nice and too proud की आपण अजून एक लॉंगेस्ट राईड कंप्लीट करतोय. तर आजचा परतीचा प्रवास आहे आणि एकंदरीत हा मोठाच व्हिडिओ असणार आहे, पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांचा. आणि इथल्या घरांची संरचना बघा किती सुंदर आहे, जाम भारी. हे बाबा ऑटो रिक्षा चालवत आहेत, क्या बात आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, जर तुम्ही आपली सिरीज पाहिली नसेल ना प्रयागराज वाराणसीची, तर नक्की पहा यार, खूप मेहनत लागली आहे व्हिडिओज बनवण्यासाठी. हे असं सगळं मी मूवीमध्येच पाहिलं होतं. <laughs> क्या बात आहे, फुल एकदम रिलॅक्समध्ये ना, स्पीड एकदम दहा पंधराची. आणि इथे बघा फॉरेनर्स पण आनंद घेताना, आणि इथे खूप फॉरेनर्स आहेत, खूप, जी आपली संस्कृती बघण्यासाठी आलेली आहेत. आणि उज्जैन महाकालपेक्षा आहे ना, या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक सातव्या क्रमांकाच्या ज्योतिर्लिंगाला पाहण्यासाठी काशी विश्वनाथ जबरदस्त गर्दी आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आणि माझा एक्सपिरियन्स मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, जो काय झाला आहे तो नक्की व्हिडिओ पहा. तर आता इथून बाहेर पडायचाच मोठा टास्क आहे, कारण गल्ल्या गल्ल्या खूप आहेत. आणि इकडची कचऱ्याची गाडी बघा, क्या बात आहे, नगर परिषद उत्तर प्रदेश.
हरिश्चंद्र घाट, ओ हो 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 हो, क्या बात आहे. त्या घाटावर आपल्याला जायला तर नाही मिळालं, पण हरिश्चंद्रगड आपल्या इथे आहे, कोकणकडा फेमस हरिश्चंद्र घाट. आणि इथे आपल्या मराठ्यांचे चार ते पाच घाट आहेत, नक्की आलात तर व्हिजिट करा मंडळी. तर मंडळी इथे बघा श्री दुर्गा माता मंदिर, तुलसी माता तुलसी मानस मंदिर, अस्सी घाट. तर आता आम्हाला गुगल बाबाने आतल्या रस्त्याने आणलं आहे आणि इथे आहे ट्रॅफिक. आणि याच्यासाठी सुद्धा आलो की आतमधले थोडेसे रस्ते सुद्धा पाहायला मिळतील. आणि बस निघता निघता शेवटचं दर्शन करू या वाराणसीमधलं. आणि ते लस्सीची दुकानं सुद्धा चांगली आहेत, खूप आहेत. ट्रॅफिक. हे गंगा माते, वाराणसीमधून निघतोय ग, शेवटचं तुझं वाराणसीतलं दर्शन घेऊ दे. तर क्या बात आहे यार. आणि याचं रौद्र रूप आहे ना, पावसाळ्यात असतं, पावसाळ्यात रौद्र रूप काय भारी, जी हिमालयातून येते. आणि जी ही गंगामय्या खूप उत्तर प्रदेशला लाभलेली आहे, त्याच्यानंतर वेस्ट बंगालपर्यंत जाते. आपल्या महाराष्ट्रामध्येच ही जात नाही, म्हणजे महा आपल्या महाराष्ट्रामधून नाही जात. जर गेली असती तर बरेच असे उद्योगधंदे, रोजगार मिळाले असते. आणि या गंगेतली जी रेती आहे ना, ती वाळू आहे, समुद्रातली वाळू आहे आणि ही समुद्राला सुद्धा जाऊन मिळते पश्चिम बंगालनंतर. त्याच्यामुळे आपल्या इथे कोकणात सगळ्यांनी उपसून टाकली असती ती रेती, भेटली असती तर घरबीर बांधायला, असा विषय. तर हे आहे रामनगर शहर वाराणसीमधलं. आणि जे आपल्यासोबत विनायक भाऊ आहेत ना, त्यांना जायचं होतं अयोध्येला, परंतु अयोध्येला जर प्रयागराजमधून गेलो असतो तर जवळ पडलं असतं, एकशे वीस किलोमीटर होतं. परत वाराणसीला आल्यानंतर ते ऐंशी किलोमीटर वाढले, म्हणजे दोनशे किलोमीटर झाले. तर इथून ते इम्पॉसिबल आहे, कारण जायला यायला राहायलाच अजून एक दीड दिवस लागेल. आहे पोलीस बाबा, आहे पोलीस बाबा. So thank you so much. जोपर्यंत हे रस्ते क्लिअर करत नाही तोपर्यंत हे असंच राहणार आहे. वीस पंचवीस मिनटं झाली निघून आणि अवघे आठ ते नऊ किलोमीटरच चालवले आपण.
ओहो बाजावाले. आणि ते बाजावाल्यांना पण खूप डिमांड आहे, म्हणजे ते डीजे विजेवाले असतात ना त्या लोकांना. इथे सुद्धा फोर लेनची कामं सुरू आहेत. सब जगह तरक्की हो रही है, सब जगह. इथे वीट भट्ट्यांचे कारखाने बघा ना किती आहेत. संपूर्ण वीट बनवायचंच आहे. लेफ्ट राईटला सगळे धुरांडे असे वर आलेले आहेत. मी म्हटलं असं टोकेरी टोकेरी काय दिसतंय, तर प्रत्येक याच्यातून धूर निघतोय. तर बऱ्याच जणांचे कारखाने आहेत तिथे वीट बनवायचे, कारण यू पी एम पीमध्ये ना विटा, घर बांधण्यासाठी विटा खूप लागतात, कारण लोक प्लॅस्टर करत नाहीत, कारण तेवढा पैसा वापरत नाहीत, फक्त विटा लावून तसंच ठेवतात, कारण ते कधी कधी थंड सुद्धा राहतं. आणि हा नॅशनल हायवे थर्टी फाईव्ह आहे, पस्तीस नंबरचा national highway, like express highway सारखाच आहे बघा ना, तोडच नाही. आणि continue ninety three ninety four ninety फायला आपण क्रूज करतोय. तर आता मस्त थोड्या वेळाने, आता पावणे दोन वाजले, तर थोड्या वेळाने आपण डायरेक्ट लंच ब्रेकच घेऊ. साडेबारा वाजता आपण निघालो होतो. Let see what happening. इथून चुन्नर आहे अकरा, चुन्नर आणि रिवा दोनशे पाच किलोमीटर. तर आता आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे आणि पेट्रोल टाकताना खूप मोठा टास्क आहे, कारण मागे सगळं बांधलंय मी, ते सगळं काढायलाच एक पाच दहा मिनटं जातील, लावायला पाच एक मिनटं जातील, पाच दहा मिनटं. मोठा टास्क आहे भाई, मोठा टास्क आहे. Riding is not easy. जसं तुम्हाला वाटतं की टी व्ही समोर जेवढं दिसतंय ना तुम्हाला, तेवढं दाखवण्यामागे खूप सारी मेहनत आहे. जसं मी म्हणालो विटांचं घर, हे बघा सगळी घरं समोर आली, तर त्या वजनामुळे माझं हँडल वॉबल करतंय, कारण आपला टायर आहे दहा इंचाचा, तर एवढं सगळं लोड घेऊन चाललोय. भले अपग्रेडची गरज आहे, पण जे आहे त्याच्यात थोडा राईड करूया आपण. एवढं सगळं करून जर व्हिडिओ आपला व्हायरल व्हायरल तर जाऊन द्या, जास्त जण जर सुद्धा बघत नसतील, स्किप करत असतील, तर मी काय ना करू शकत. तुमचं लाईफ, तुमचा मोबाईल, तुमचा डेटा, तुमची टी व्ही, शेवटी मर्जीसुद्धा तुमची, पाहायचं की नाही. कारण आता वेडेवाकडे नाचणाऱ्यांचे व्हिडिओ लगेच व्हायरल होतात. सो एक प्रामाणिक प्रयत्न आहे एका मराठी माणसाचा. जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मस्त अशी एन एच थर्टी फाईव्हची राईड करू. आणि शब्द नाहीत, जेवल्यानंतर राईड कंटिन्यू केले आणि आता आपण मिर्झापूरला पोहोचू आणि मिर्झापूरनंतर जबलपूर मार्गे आपण जाणार आहोत नागपूरला. तर अजून सहाशे ऐंशी किलोमीटर म्हणजे सहाशे सत्तर आहे. सकाळी तीन वाजता पोचणार असं दाखवत आहे, नॉनस्टॉप गेलो तर.
आणि इथे पाहू शकता रस्त्याची कामं चालू आहेत. मधले जे काय पॅच खराब झालेत ना ते तसेच कट करून पुन्हा ते काम सुरू आहे. म्हणजे काय माझ्याकडे शब्द, तर बघा कशी पद्धत आहे इकडे काम करण्याची. ही पद्धत मी आहे ना एम पी आणि यू पीमध्येच पाहिलेली आहे. मधले रस्ते जे आहेत प्रॉपर पॅच बन प्रॉपर पॅच बनवून बनवून केलेत, नंतर रस्त्याला भेगा पडतात, त्याचंसुद्धा काम एकदम प्रॉपर सुरू आहे. आणि असा रस्ता असला तर कोण थांबणार आहे.
तर मंडळी आता मिर्झापूरला पोचू, उत्तर प्रदेशमधलं मिर्झापूर येते. आणि आता आम्ही चुनर हे गाव पार केलं आहे. तर या नियर बाय गावाचं नाव हिनवती आहे आणि चुनर हा प्लेस आम्ही क्रॉस केला आहे. आणि आपल्या वाराणसीपासून एक पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आलो आहे आणि आता सव्वा दोन वाजलेत. तर म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया, कारण सकाळी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, चा नो चहा नो काय. तर आता इथे हॉटेल अतिथी फॅमिली रेस्टॉरंट आहे डगमगपूर, हिनवती डगमगपूर येथे मिर्झापूरमध्ये. तर इथे थोडंसं काहीतरी खाऊया आणि अर्धा पाऊण तासाच्या ब्रेकनंतर पुन्हा राईड कंटिन्यू करूया. कारण इथे माहोल बघा एकदम पावसासारखा झाला आहे, असं वाटतं की जून महिना आहे, जून जुलैचा महिना कसा पाऊस पडेल. आणि सूर्य बघा दिसतच नाही आहे सूर्य, तर पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे. तर आता जेवून इथला पुढचा डेस्टिनेशन कवर करूया, कारण अजून सहाशे ऐंशी किलोमीटर बाकी आहेत. म्हणजे मोठी गोष्ट आहे ती करण्यासाठी, कारण अडीच तीन वाजता तीन वाजल्यानंतर निघू, तर त्याच्यानंतर काय प्रवास होईल मी आत्ता काहीच सांगत नाही, नेमकं काय घडणार. आता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तर कसा कसा प्रवास होतोय चला. तर मस्त असा पनीर पराठा आलाय. आता याच्यात इतका पातळ आहे असं वाटतं की स्टफिंग आहे की नाही, आता खाऊन बघूया टेस्ट कशी आहे.
तर मंडळी ही आहे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधली बॉर्डर. अशी दिसून नाही आली मला, पण बॅरिगेट लावले तेव्हा कळलं, कारण मी आधी बघितलं होतं मॅपमध्ये, तर काही अंतरानंतर बॉर्डर येणार होती. तर मला असं वाटतंय की आता आपण आलो, पण नक्की सांगू शकत नाही की प्रॉपर मध्य प्रदेश आहे. उत्तर प्रदेशमधली बॅरिगेटिंग असू शकते, काही वेळाने आपल्याला मध्य प्रदेशमधली सुद्धा बॅरिगेटिंग मिळेल. तर मिर्झापूर हे येतं मध्य प्रदेशमध्ये, जबलपूर मिर्झापूर हे सगळे पूर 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 <laughs> जबलपूर मिर्झापूर मध्य प्रदेशमध्ये आता आपण एंटर होऊ. आणि रस्ते तर दोन्ही उत्तर प्रदेश मध्य प्रदेश सुपर्ब, काय कामं केली आहेत यार, काय कामं केली आहेत. आपल्या इकडच्या महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टरांनी ना, काही कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जे ज्यांनी गालबोटं लावली आहेत त्यांनी इथे येऊन शिकून घ्या, धडे घ्या त्यांच्याकडून, काय रस्ते बनवलेत. तर अशा प्रकारे मंडळी सूर्य आता मावळलेला आहे, अस्त झालेला आहे सूर्यास्त. तर आता मी जे सुरुवातीला ब्लॅक वायझर लावलं आहे ना, सन वायझर, तर ते आता बदलायची वेळ आली आहे, कारण हळूहळू अंधार होतोय, तर आता विजिबिलिटी थोडीशी कमी होते. तर एकदम काळोख व्हायच्या आधी आता आम्ही पोचतोय रेवाला. तर एक दहा किलोमीटरवर रेवा आहे आणि आता सहा वाजून दहा मिनटं झालेत. तर नॉनस्टॉप जेवल्यानंतर नॉनस्टॉप कव्हर केलं आहे, एकशे ऐंशी किलोमीटर होतं रेवा.
तर आता मध्य प्रदेशमधल्या रिवामध्ये आहोत आपण आणि प्रयागराजचे जे व्हिडिओ झाले होते तर इथला रस्त्यांचे बरेचसे व्हिडिओ सोशल मीडियावर आले होते, भरपूर अशी ट्रॅफिक होती. तर आता आपण इथून जबलपूर अडीचशे किलोमीटर आहे, तर बघूया किती काय स्ट्रेच होते. सकाळपासून आपण व्यवस्थित स्पीडमध्ये चालू आहे, अडीचशे दोनशे साठ किलोमीटर झाले आणि आता साडेसहा सात वाजत आले. तर आता चहा वगैरे घेतला, इथे हायवेलाच आहे महाकाल ढाबा करून, तर इथेच चहा वगैरे घेतला आहे. आता निघूया, पुढचा प्रवास करू, जास्त काय थांबायचं नाही. आणि आपल्या हेल्मेटचं हे वायझर मी बदललेलं आहे, कारण त्या वायझरमध्ये थोडासा काळोख अंधार यायला लागला, कारण ते सन वायझर होतं, ते आता चेंज केलं आहे. निघूया, थोडंसं रिफ्रेश झालं आहे, तोंड वगैरे धुतलं आहे. तर चला पुढचा प्रवास करू, कसा काय होतोय बघूया.
अच्छा, पूरा फैमिली तो काशी भी होके आए?
हाँ, काशी हो गया है।
हो गया दर्शन अच्छे से? कितना टाइम लाइन में थे आप?
तीन घंटा। अच्छा, तो जल्दी हो गया फिर दर्शन। बहुत सारे लोग बारह बारह घंटा पंद्रह घंटा लाइन में थे। हमारा तो दस मिनट में हो गया था। हम लोग रात को साढ़े बारह बजे गए थे अंदर, कोई नहीं था तभी। शयन आरती मिला। हाँ, एक बजे बंद होता है ना। तर ये गुजरात से है भाई, मिले हमें, पूरी फैमिली जाके आई प्रयागराज और काशी। बहुत अच्छा लगा आपको मिलके। ऐसे फॉलो <laughs> ऐसे फॉलो करिए। तर यांनी येऊन आपला चॅनल स्कॅन केला। चला पुढची राईड कंटिन्यू करू। आपका नाम क्या बोले?
मेरा नाम दिलीप है।
तो यहाँ पे मिले हैं दिलीप जी और ये है आंध्र प्रदेश से और इन्होंने प्रयागराज, काशी और अयोध्या किया।
अयोध्या कंप्लीट है।
और कैसे लगा आपको ये पूरा जर्नी जो किया आपने?
आ, हाँ, तो full enjoy, Full enjoy.
How you feel? Full enjoy. और कितने आपके दोस्त आए थे? How many फ्रेंड्स?
दोस्त दस दिन में बाइक वाला फ्रेंड्स है, बाइक वाला और हैदराबाद वाला ज़्यादा फ्रेंड्स है।
ओके, बाइक वाला फ्रेंड्स। अरे हाँ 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 हाँ, ओके।
आपकी चैनल
ये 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 डाल दो, ये डाल दो उसमें, Nitin Pashte करके।
वो कि, कितना किलोमीटर के स्टॉप तुम्हारा?
Now we are trying to cover up one twenty to one fifty kilometre in one one stretch, one stop.
Stop
हाँ, one stretch one fifty kilometre.
Speed कितना?
Ninety five to hundred, ninety ninety five, ninety ninety five.
एक लीटर का माइलेज कितना होता?
<laughs> इसका फोर्टी फोर्टी टू है माइलेज, ऐसा इसके लिए। तो अपना चॅनल देखो, आपका भी उसमें आ जाएगा फुटेज। तर आता सुरू झाला आहे लपाछपीचा खेळ आणि ओव्हरटेकिंग. तर याच्यामध्ये आरामात चालवायचं, कारण हा रस्ता आहे ना ओबडधोबड आहे, म्हणजे सरळ चालतोय तरी गाडी फेकते, म्हणजे मिसबॅलन्स रस्ता आहे. त्याच्यामुळे आणि लोड असल्यामुळे हँडलसुद्धा वॉबल करतोय. सो बी केअरफुली जायचं आहे आपल्याला. पण याच्या ट्रकच्या मागे जाऊन चालणार ना आपल्याला, ओव्हरटेक तर करावाच लागणार. आणि असा रस्ता अंदाजे सतरा ते अठरा किलोमीटर आहे, म्हणजे वीस किलोमीटर पकडू, जसं इकडच्या त्या धाबेवाल्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर फोर लेन हायवे होईल आणि तो जबलपूर, त्याच्यानंतर नागपूर. तर विचार आहे अकरा वाजेपर्यंत राईड करायची, नंतर धाबा घेऊन आपण झोपूया असा विचार आहे. म्हणजे अजून साडेतीन तास राईड करू, म्हणजे पाच त्रिक पंधरा, दोनशे किलोमीटरच्या आसपास अजून राईड करू. जबलपूर आहे अडीचशे किलोमीटर. सो बघूया. जय श्रीराम, जय महाकाल.
तर म्हणजे सीन झाला इकडे ना, दोन खड्डे असे अचानक आले, त्याच्यामध्ये माझी पण गाडी आपटली, विनायक भाऊंची पण आपटली आणि त्यांचा पूर्ण गंगाजलचा कॅनच हललाय. तर आता संपूर्ण पाणी पडतंय. हे बघा.
वाटतंय का?
हा हा काढा काढा, उघडा फटाफट. हे बघा, हे काय, काढा उघडा फटाफट.
हा
सीन झाला, सीन झाला. चला काय नाही काय नाही. रमेश भाऊंना बोलतो थांबलो आम्ही. हा इकडे इकडे थांबलो आहे लेफ्ट साईडला एका ठिकाणी, ते खड्ड्यामध्ये आपटली ना, तर यांचं कॅन फाटलं, कॅन फाटलं वाटतं याचं, गंग गंगाजलचं. ते पाणी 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 पाणी. हा हे बघा इथे झालं. हा, ठीक आहे.
ती बांधतानाच तशी बांधली नाही.
ते ते ह्याच्यात जबरदस्त होता तो.
खड्डे काय होते?
बघू.
खड्डे
हे शपथ, कॅनच फाटला रे देवा. ठीक आहे आता काय,
अरे अरे गंगे.
<laughs> हर हर गंगे और क्या बोल सकते. हे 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 काढा पण, हे काढून, कारण ते पाणी आहे ना त्याच्यात, आहे का?
हां,
साड्या पण ह्याच्यातच ठेवल्यात.
नाही, साड्या ह्याच्यात नाही, साड्या दोन तीनच आहेत त्याच्यात.
हे कप कपडा टाका ना, तो ओलावाला कपडा
काम करा ना, हे काढा आणि परत व्यवस्थित बांधा आता तो. घाई नको करूया, थांबूया बा दहा मिनिटं.
उजेडात घ्या, उजेडात. तर म्हणजे कॅन तर फाटलंय, परंतु गंगाजल गंगाजल आहे. तर त्याच्यामधलं बघूया किती मिळतंय देवाच्या कृपेने. तर आता हे सगळं पॅक करूया. या बॅगा ओला झाल्यात, तर यातलं पाणी वगैरे काढले. तर थोडंसं इम्बॅलन्स झालं होतं आणि खड्डा असा अचानक आला, धडाप करून आट आपटली. तर जो मिला वो अपना. आणि गाडी धुवून निघाली, गाडी गंगाजल. तुमचं नाव काय बोललात?
सचिन लोणकर.
सचिन लोणकर. तर या सचिन भाऊंनी आपल्याला मस्त अशी माहिती सांगितली. आणि इथून रस्ते खराब आहेत आणि याच्यानंतर मेहर, त्याच्यानंतर कटनी, नंतर सिरोहा करत जबलपूर, सिहोरा.
मैहर, सिहोरा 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 येईल.
ओके,
सिहोरानंतर जबलपूर आणि जबलपूरनंतर मग नागपूर, मोठं शहर जे आहे ते तुम्हाला आता जबलपूर सोयीस्कर पडेल, तिथपर्यंत तुम्ही चालवू शकता.
हां, नागपूर, हां ओके. आणि दादा पण नागपूरचेच आहेत ना?
हा, मी नागपूरचाच आहे.
क्या बात आहे. तुमच्या इकडची संत्री खूप फेमस आहेत हा.
नाही, संत्री पण फेमस आहेत आणि अजून ते
<laughs> आणि माणसं पण फेमस आहेत तुमच्या नागपूरची.
आणि नागपूरचा खर्रा पण फेमस आहे.
खर्रा, हा बरोबर, नागपूरचा खर्रा फेमस आहे. तर चला भेटू. हो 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 नक्की नक्की. चला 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 आता निघूया हळूहळू. आता मला माझ्या कॅनचं टेन्शन आलं आहे, कारण मी माझे कॅन बांधलेत. देवा प्रभू नारायणा,
रे केदारलिंग देवा व्यवस्थित आपल्याला मुंबईपर्यंत, कारण इथले रस्ते एवढं पंधराशे किलोमीटर गंगाजल नेणं खायचं काम नाही, ते सुद्धा बाईकवर. चला सर, हर हर गंगे हर हर गंगे. माझ्याकडून तुम्हाला एक लिटर आहे हा. ओके तर मंडळी आता आम्ही कटनीच्या पुढे आहोत आणि इथून जबलपूर I think शंभर एक किलोमीटर आहे. तर आता पेट्रोल पंपला थांबलो आहे आणि एक सांगायचं म्हणजे पेट्रोलची टाकी आपली आतमध्ये आहे, तर हे प्रत्येक वेळेस काढा लावा काढा लावा, तर पाच मिनटं काढायला, पाच मिनटं लावायला, पाच मिनटं पेट्रोलला, तर असा काहीसा विषय. बिचाऱ्या विनायक भाऊंचा एक कॅन फाटलाय, आरशे थोडं वाईट वाटतंय. तर आपल्यातलं गंगाजल देऊया त्यांना, कारण त्यांना पण आणखी कोणाला द्यायचं होतं, तर आपल्याद्वारे मदत झाली तर उत्तमच, बेस्ट. तर चला काढूया रे देवा, हे माझ्या देवा. तर नागपूरपर्यंत जायचा विचार होता, मला नाही वाटत नागपूरपर्यंत पोचू. जबलपूरचा स्टे असेल आजचा माझा. तर मला पण टेन्शन आहे की आपला can break वगैरे नाही झालं पाहिजे, तर चांगल्या प्लॅनमध्ये वाट लागेल रे. सुखरूप नाही रे देवा. आणखी दोन दिवस पोचू आपण.